नमस्कार, मी सखी दीपक गुंडये. मी तुमच्या समोर स्वलिखित एकपात्री प्रयोग सादर करत आहे. अहो, ऐकलं का? सम्याचा फोन आलाय. हॅलो हॅलो सम्या, बाळा कसा आहेस? तब्येत बरी आहे ना तुझी? हा, आमची आठवण नाही येत का रे तुला? आणि बाबांची तब्येत खूपच बिघडली आहे, त्यांना भेटायला येतोस का? सारखं माझा सम्या माझा सम्या करत असत. हॅलो हॅलो हॅलो. हो, सम्याचा फोन होता, म्हणत होता बाबांची खूप आठवण येते त्याला म्हणून, पण कामातून वेळ मिळत नाही ना त्याला, म्हणून यायला मिळत नाही ते. पण आता म्हणालाय दोन दिवसात तुम्हाला भेटायला येणार आहे म्हणून. खरंच बोलतेय मी. मग आता ठणठणीत बरं व्हायचं. आणि आणि काय काय सांगत होता सम्या फोनवर, लहानपणीच्या सगळ्या आठवणी काढत होता. तुम्हाला आठवतंय आपण त्याला नाही शिवाजी महाराज बनवलं होतं तेव्हा काय मस्त बोलत होता नाही? मला तर अजूनही आठवतंय, मी पाठांतरच करून घेतलेलं ना त्याचं त्यावेळी. ते नाही का, रयतेला छळणाऱ्या, आया बहिणींची अब्रू लुटणाऱ्या आणि माझ्या स्वराज्यावर वाकडी नजर ठेवणाऱ्यांची गय केली जाणार नाही. येतो आऊसाहेब. आणि त्यानंतर जो गेला परत काय आलाच नाही. मी काय सांगत होते तुम्हाला? हो, हा झोपाळा बघा ना, ह्याच्यावर बसला ना की सारखं आपलं आई झोका दे, बाबा झोका दे. आणि ही ही गाडी, या गाडीवर बसला ना की म्हणायचं मी मोठा झालो ना की तुम्हाला मोठ्या गाडीतून फिरवायला नेणार. आता आम्हाला कुठे फिरवायला नेतोय, बायकोलाच फिरवायला वेळ नसेल त्याला. किती बदललंय ना सगळं. आधी आपल्या प्रत्येक गोष्टीला आई बाबा आई बाबा. काय होत हं काय होतंय तुम्हाला? पाणी देऊ का मी तुम्हाला? हो नको, सम्याशी बोलायचंय, मी लावते हा सम्याला फोन. थांबा तुम्ही दोनच मिनिटं. हॅलो हॅलो सम्या, अरे बाबांची तब्येत खूप बिघडली आहे रे, तू त्यांच्याशी बोलतोस? हो सम सम्या उठा ना.
उठा.